ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे यांच्यावरती पुणे येथे झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ मुरुम पत्रकार संघ आणि महाराष्ट्र पत्रकार संघाच्या वतीने सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर संदीप दहिफळे यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनात ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे यांच्यावरील झालेला हल्ला हा पूर्वनियोजित हल्ला आहे. अनेक ज्येष्ठ पत्रकारांवर राज्यात भ्याड हल्ले वारंवार होत आहे. सरकार लोकशाहीच्या चौथ्या स्तंभावरती हल्ला होत असताना बघायची भूमिका घेत आहे आणि यामुळे सरकारकडूनच लोकशाही संपुष्टात आणण्याचा प्रयत्न होतो असा संशय येत आहे, असे नमूद करून गुन्हेगारांवरती कठोर कारवाई करण्याची मागणी मुरुम पत्रकार संघ आणि महाराष्ट्र पत्रकार संघातील सर्व पत्रकारांनी तीव्र शब्दांमध्ये निषेध व्यक्त केला. यावेळी पत्रकार प्राध्यापक डॉक्टर महेश मोटे, राजेंद्र कारभारी, रफिक पटेल, महेश निंबर्गे, प्राध्यापक डॉक्टर सुधीर पंचगल्ले, नहीर पाशा मासुलदार, रामलिंग पुराणे, हुसेन नुरसे, अजिंक्य मुरुमकर, असलेरचे पत्रकार जगदीश सुरवसे, रमेश राठोड आदी पत्रकार उपस्थित होते. रफिक पटेल, MCN news, Dharashiv.